नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण दशांश अपूर्णांक शिकत आहोत. आज आपण दशांश अपूर्णांकांचं सहस्रांश हे स्थान आणि त्यावर आधारित बेरीज वजाबाकी आणि व्यवहारातील त्याचे उपयोग शिकणार आहोत. आता तुम्ही घरात आई बाबांना कधी बोलताना ऐकलं असेल, आज मी पाव किलो टोमॅटो आणले. तुम्हाला माहित आहे का 1 किलो म्हणजे काय असतं आणि आपण कुठल्या कुठल्या वस्तू किलोमध्ये मोजतो आणि कोणत्या वस्तू आपण मीटरमध्ये मोजतो, आपण आज ते बघूया. आता पाव किलो म्हणजे काय? आता पावचा अर्थ आपल्याला माहित आहे, काय असतो? 1/4, म्हणजे 4चा एक भाग म्हणजे पाव असतं, बरोबर. म्हणजे 1 किलोचा पण 1/4 भाग म्हणजे काय असणार? पाव असणार आहे, बरोबर. आता 1 किलो म्हणजे काय असतं? तर किलो हे किलोग्रॅमचं शॉर्ट फॉर्म आहे. आपण बोलताना किलो लिहितो, लिहिताना कधी पण शॉर्ट फॉर्म मध्ये किग्रॅ लिहायचं असतं, त्याचं फुल फॉर्म आहे किलोग्रॅम. गणित लिहिताना कधी पण किग्रॅ लिहायचं, किलोचं शॉर्ट फॉर्म की आणि ग्रॅमचं शॉर्ट फॉर्म ग्रॅम आणि फुल फॉर्म काय असतं? किलोग्रॅम. पण आपण व्यवहारामध्ये काय बोलतो त्याला? किलो बोलतो. ठीक आहे. आता आपण किलोमध्ये कोणत्या वस्तू मोजतो? तर तांदूळ, गहू, भाज्या, फळं. जसं आपण बघितलं की 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर असतो, तसं 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम असतो. आता मला सांगा, 1000चे अर्धे किती झाले? 500 झाले. मग 500 ग्रॅम म्हणजे किती येणार? अर्धा किलो येणार. आता 1000चा 1/4 म्हणजे काय येणार? 250, म्हणजे ह्याला आपण काय बोलतो? पाव किलो. आणि 304 म्हणजे आपलं पाऊण असतं, बरोबर. ह्याचं 304 काय येतं? 750 येतं. तर 750 ग्रॅम म्हणजे पाऊण किलो येतं. आपण एका भागामध्ये आधीच बघितलं आहे, तुम्ही डिटेल्समध्ये बघण्यासाठी लिंक चेक करू शकता की समजा आता मला 1 किलो आणि अर्धा असेल तर मी काय बोलते त्याला? 1.5 किलो बोलणार. 3 वरती पाव किलो असेल तर मी काय बोलणार? 3.25 किलो बोलणार. 5 वरती 750 ग्रॅम असेल तर ते काय झालं? 5.75 किलो झालं. तुम्ही कधी ऐकलं असेल की तुमची शाळा तुमच्या घरापासून 4 किलोमीटर लांब आहे, 5 किलोमीटर लांब आहे, मुंबईपासून पुणे 150 किलोमीटर वगैरे लांब आहे. तर किलोमीटर काय असतं? अंतर मोजण्याचं एकक आहे. जसं आपण बघितलं सेंटीमीटर आणि मीटर कापड किंवा उंची मोजण्याचे एकक आहेत, तशी एखाद्या शहरापासून दुसरं शहर किंवा एखाद्या उपनगरापासून गावापासून दुसरं गाव असेल त्याच्यामधलं जे अंतर आहे ते किलोमीटरमध्ये मोजलं जातं. त्यामुळेच आपल्याला हायवेवरती तुम्ही कधी प्रवास केला असेल तर एक्सप्रेसवेवरती 80 किलोमीटर प्रति तास अशा पद्धतीने त्यांनी वेगमर्यादा लिहिलेली असते की एवढ्या स्पीडच्या पुढे तुम्ही कार चालू शकत नाही असं दिलेलं असतं. तर याचा अर्थ काय असतो की आपण जे अंतर मोजतोय ते किलोमीटरमध्ये मोजत आहोत. तर किलोमीटर म्हणजे किती असतं? आता आपण बघितलेलं 10 मिलीमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर आणि असे 1000 मीटर जेव्हा बनतात तेव्हा 1 किलोमीटर होतो.
आता हे किमी पण काय आहे? किलोमीटरचं शॉर्ट फॉर्म आहे. तर आपण काय लिहितो? किमी लिहितो. जसं आपण किग्रा लिहिलं मगाशी, तसं आपण किलोमीटरच्या ऐवजी किमी लिहितो आणि मीटरच्या ऐवजी मी लिहिलं तरी चालतं. तर आपल्याला कोणी सांगितलं की जर मी 100 किलोमीटर 500 मीटर एवढी मी गाडी चालवली आणि मला लिहायचं आहे दशांश वापरून, तर मी कसं लिहिणार? 100च्या नंतर दशांश टाकणार आणि त्याच्यानंतर हे 500 येणार, कारण हे 500चे 1000 झाले की एक इथे शिफ्ट होणार आणि मग ते 101 बनणार. कळलं तुम्हाला? हे जे स्थान आहे ते सहस्रांश आहे, त्याची आपण स्थानिक किंमत समजून घेऊया. आता आपल्याला ह्या संख्येतल्या प्रत्येक स्थानाची स्थानिक किंमत लिहायची आहे. कशी लिहिणार आपण? आधी आपण घर करतो की नाही, हे कुठलं स्थान आहे? सुरुवात काय येणार? शतक येणार. शतक स्थान, सगळ्या स्थानांची नावं लिहूया. शतक आहे, मग काय असतं? दशक, एकक आणि मग दशांश चिन्ह येते. त्याच्यानंतर जे येतं ते काय असतं? पहिलं स्थान दशांशाचं असतं. नावं विसरायची नाहीत. दशांश नंतर काय असतं? शतांश आणि त्याच्यानंतर काय येणार? सहस्रांश. ठीक आहे. आता शतक आहे, हे 4 आहे, मग 4चं स्थानिक किंमत काय येणार? 4 गुणिले 100 करून 400 येणार. दशक आहे 2, मग काय येणार? 2 ला आपण 10 ने गुणणार, 20 आले. 8ची काय येणार? 8 गुणिले 1 8. आता दशांशाचे आपण कसं करतो आपण बघितलेलं आहे, 6 गुणिले 1/10 असते. ते आपण कसं लिहिणार? 0.6 म्हणजे 0.6 येणार. शतांश कसं करणार आपण? शतांशाच्या ठिकाणी काय आहे? 3 आहे, मग 3 गुणिले 1/100. बघितलं, इथे 10 होते ते 100 झालं. सहस्रांशला 1000 होणार. हे काय झालं? 3/100. जे आपण दशांशामध्ये कसं लिहितो? 0 दशांश, इथून 2 अंक पाहिजेत, मग ते मी 3 लिहिणार, 1 आणि 2 ठिकाणी काहीच नाही, त्यामुळे मी ते 0 टाकते. हे आपलं झालं. त्याचप्रमाणे 7ची स्थानिक किंमत काय येणार? मी 7 गुणिले काय करणार? 1/1000 करणार, म्हणजे 7/1000 अर्थ होतो. हे कसं करणार मी? आधी मी 7 लिहिणार आणि खालचे 0 मोजणार. तेवढ्या शून्याच्या शून्य जितके असतील तितकेच अंक मला दशांशानंतर पाहिजे, म्हणून मी इथून मोजणार. 7 1 झाला, मग पुन्हा दुसरा अंक आला, तिसरा, आणि नंतर मी ते दशांश टाकणार आणि त्यानंतर पुन्हा पुढे मी 0 लिहिणार. आता आपण हे गणित सोडवूया. कसं लिहितो आपण? आधी आपण संख्या लिहितो आणि दशांशाच्या खाली दशांश लिहितो आणि दशांशाच्या नंतरचे अंक इथे लिहा, 1 8 6 आणि पुढचे 24, बरोबर. आता इथे काहीच नाही, आता काय होतं? 5 नंतर याचा अर्थ इथे 0 आहे. 43.5, त्याचा अर्थ 43.50, 43.500 असा होतो. आपण किती 0 ते वाढवू शकतो. तर दशांशांची बेरीज की आपण नॉर्मल पद्धतीनेच करतो, फक्त आपण दशांश द्यायला विसरायचं नाही, एवढंच फक्त इथे लक्षात ठेवायचं. 0 अधिक 6 6, 0 अधिक 8 8, 5 अधिक 1 6, दशांश मी टाकला, 3 अधिक 4 7, 4 अधिक 2 6. एकदम सोपं आहे. आता इथे पुढे काय आहे? 33 आणि खाली दशांश आहे, इथे दशांश नाहीये. तर 33च्या दशांश म्हणजे काय असतो? 0 0 टाकणार मी, दशांश नंतर 0 0 पण याचा अर्थ 33 झाला. आता पण मी दशांश टाकलं, इथे 6 9 आहे, इथे 800 आहे, दशक आणि इथे शतक. करा बघू बेरीज, 3 3 8. सोपं आहे की नाही? आता ही बेरीज करूया आपण. हा, आता इथे काहीच नाही तर मी 2 0 टाकते, इथे काहीच नाही म्हणजे मी 3 0 टाकते. बेरीज करा बघू, 7 आणि 4 11, हाताला गेले 1, 1 आणि 5 6 आणि 7 13 आणि 3 16, हाताला गेला 1 9. कसं लिहिणार आपण इथे? आधी दशांश टाकायचा आणि दशांशाच्या पुढचे अंक लिहून घ्यायचे आणि इथे किती आहे एकक स्थानावरती 2 आहे, तो एकक स्थानाच्या 4च्या खाली मी लिहून घेतला. इथे काही नाही म्हणजे 0 आहे. आता 0तून 6 जात नाही, मी काय करणार, उसने घेणार. 7 झाले 6, 0 झाले 10, 10तून 6 गेले 4, 6तून 5 गेले 1, 9तून 4 गेले 5 आणि 84तून 2 गेले 82. सिंपल आहे. आपण 2 अंकी पण दशांश बघितले आहेत आधीच्या भागामध्ये. तुम्हाला हे कठीण वाटत असेल तुम्ही आधी ते बघू शकता आणि नंतर हे बघू शकता. आता काय करणार मी, 87.59 कसं लिहिणार मी? आधी दशांश लिहिणार, मग मी दशांशाचे स्थान आणि इथे एक दशकच्या स्थानी 8 आणि एकाच्या स्थानी 7. ही घरं नीट लिहित जा. 4 मधून 9 जाणार का? नाही जाणार, मग मी उसने घेणार. इथून पण काहीच, इथे 1 येणार, इथे 14, 14तून 9 गेले 5, 1 मधून 5 जात नाही, मला मी पुन्हा उसने घेतले. 11तून 5 गेले 6. दशांश लिहायला विसरायचं नाही. इथे आता जाणार नाही 13, 13तून 7 गेले 6, 1तून 0, इथे मी उसने घेतला 11 आणि 3. तुम्हाला हातची वजाबाकी जमते ना? नसेल जमत तर वरती असलेली लिंक चेक करा आणि त्याच्यावरती जाऊन वजाबाकी शिकून घ्या. आता 18 दशांश आहे तर मी दशांश लिहिते. 18 आहे म्हणजे दशाच्या स्थानी एकक स्थान, एकच लिहिणार मी. एवढं मांडून घेतलं की आपली वजाबाकी आपण नेहमीच्या पद्धतीने करायची असते, फक्त मांडणी तुम्ही नीट करा दशांशाची. 4 मधून आता जात का? नाही जात, मग मी उसने घेणार. इथे पण 0 0 0, इथे मला उसने घ्यावे लागणार. मग इथे 3 झाले आणि इथे उसने दिले ते 10 झाले, ह्याला परत मी उसने देणार म्हणजे 9 होणार आणि इथे 10 होणार. पुन्हा असं करत करत इथे सगळ्यांचेच 9 होत जाणार आणि त्यांना पुढच्या स्थानाला काय द्यायचे, उसने द्यायचे आणि त्याचे 14 होणार. झालं. 14तून 8 गेले 6, 9तून 7 गेले 2, 9तून 2 गेले 7, 9तून 8 गेले 8, 9तून 1 गेले, 9तून 8 गेले 1, 9तून 1 गेले 8 आणि 3. आता तुम्ही गणित नीट बघून घ्या. तुम्हाला ह्यात नेमकं कठीण काय वाटलंय, ह्याची मांडणी कठीण वाटली की हातचे कठीण वाटले? जर तुम्हाला मांडणी कठीण वाटली असेल तर आपण 2 अंकी दशांश बघितलेले आहेत, तुम्ही ते नीट बघा. तुम्हाला जर हातचे कठीण वाटले असेल तुम्ही हा वजाबाकीचा व्हिडिओ नीट बघा. म्हणजे तुम्हाला कसं होईल ना, तुम्हाला बेसिक वजाबाकी येत असेल तर तुम्हाला दशांश अपूर्णांकांची वजाबाकी एकदम सोपी जाणार. पण तुम्हाला जर बेसिक वजाबाकीच येत नसेल तर मात्र तुम्हाला हे कठीण जाऊ शकतं. त्यामुळे बेसिक वजाबाकी छान शिकून घ्या आणि नंतर हे करा. ठीक आहे.
आता आपण शाब्दिक उदाहरण बघूया. रमेशने गावी जाताना 52 किलोमीटर 265 मीटर प्रवास बसने, 12 किलोमीटर 460 मीटर प्रवास रिक्षाने आणि 800 मीटर प्रवास पायी केला. तर त्याने एकूण किती प्रवास केला? आता काय आहे, रमेशने प्रवास केलाय पण त्याने वेगवेगळ्या प्रकारे प्रवास केलाय, तर आपल्याला त्याची टोटल करायची आहे, बरोबर? म्हणजे आपल्याला बेरीज करायची आहे. आता आपल्याला गणितात हे दिलं आहे. आता आपण ह्याचं काय करायचं, आधी दशांशामध्ये रूपांतर करून घ्यायचं. ह्याचं किती येणार सांगा बघू मला. 52.265 येणार, 52.265 येणार. हे किती येणार? 12.460 येणार. आणि ह्याचं किती येणार? इथे तर किलोमीटरच नाही, म्हणजे किलोमीटर जागी 0 येणार आणि दशांश 800 येणार. किती येणार बेरीज करा बघू. इथे 5 येणार, 2 हाताला गेला 1, 7 आणि 8 5 म्हणजे 15, 5 आणि 6. तर इथे पुढे एकक लिहायचं, सगळ्यांचं एकक आहे की नाही, इथे पण किमी लिहायचं की रमेशने एकूण 65.525 किलोमीटर एवढा प्रवास केला. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि किलोग्रॅमचं किलोमीटरचं व्यवहारातलं वापर हे कळलं असेल. असेच व्यवहारात वापर करत तुम्हाला गणित शिकायचे आहेत. तर आवडीने गणित शिका, प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केला असेल ना, केला नसेल तर आता सबस्क्राईब करा. Thank you.